तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे शिरसुफळला. शिरसुफळचे आमचे काका आहेत, माझा भाऊ राहतो इथं दत्ता. त्यांनी आता नवीनच घर बांधलेलं आहे, प्रशस्त ना एक आवडव्य घर बांधलं आहे मस्त. तर माझी बहीण, दोघी बहिणी वरती गेल्यात बघायला. हे शिरसुफळ गावाचा पहिलाच एवढा मोठा बंगला बांधला कोणीतरी. तुम्हाला दाखवतो घर पूर्ण.
दोन लाख दहा हजार रुपये दोन लाख जात असेल तर ते
हे आमचे काका बसलेत.
दोन लाख जात असलं तर त्याचं निम्मं पैसे आपल्याला.
खालची बाजू नंतर दाखवतो, पहिले आपण वरती जाऊया.
नाही, शहाऐंशी हजार रुपये खर्च होते. जुने बी नाही, कारण मला मजुरी आली ना शहाऐंशी हजार रुपये. त्यावेळी म्हणजे त्याची एक बाराच हजार पैसे. आता का आपण नेमकी यात्रेच्या हिशोबाने हे बनवलं ना, चौदाच बारा पर्यंत पहिल्याशी बनली त्याकडे म्हणजे आता सध्या दोन दिवशी.
थोडं मागं होऊ शकतो, त्याचा नाही विषय.
हे बघा, एकदम निसर्गाच्या सानिध्यात.
ही आमची मावशी आहे. सांग ना.
हे आमच्या मावशी आहेत. हे आता एकदम अत्यंत खुश आहेत, एकदम शांतपणे आता राहणार आहे एकदम.
गरीब मयाळू.
तर आमच्या तिघी बहिणी
तिघी बहिणी आणि आम्ही मावशीच्या गावाला आलोय.
मावशीच्या गावाला आलेलो आहे शिरसुफळला.
मावशीचं घर खूप छान आहे.
बघा, इथं मागे रेल्वेचे ट्रॅक पण आहे. पुणे बारामती ट्रेन जाते ह्या रोडनी. इथं फोटो सेशन चालू आहे.
ही आमची आई.
हे बघा,
ही आमची आई. या दोघी ब- सगळ्या बहिणी आहेत
या दोघी बहिणी आहेत आमच्या. आणि आता ते एकदम आरामशीर जीवन जगणार आहे इकडे, शांतपणे. आता टेन्शन नाही आता इकडे.
उन्हाळ्यात.
बघा, नारळाची झाडं आहेत तिथं, तिथं बाग पण आहे, आंबे आले तिथे.
नाही पहिल्या वर्षी तुझं असलंच यायचं.
आराध्य मस्त आहे ना गाव.
त्याला आवडत
सोलर सिस्टीम लावली इकडे. अत्यंत प्रशस्त गच्ची आहे एकदम. समर्थ, ए समर्थ, मस्त आहे ना? थांबा तिथं. हा,
पहिला मोहर गळतो काय?
आता ट्रेनचा टाइम नाही, ट्रेन साडेपाचला येणार आहे. आता जस्ट साडेतीन झालेले आहेत. समर्थ मस्त आहे ना?
आता ही कधी येणार मावशी खायला?
कोण जातंय र?
झालं की पिवळं. काय काय मनानेच पडत.
थांब रे बाजू आता.
होय ना, पण बाहेर हिरवच असतं ना काही विकायला. बाहेर बाहेर हिरवं आहे ना विकायला.
काढलं का नाही?
मी म्हणते हा पिवळे तुम्ही म्हणताय ना, बाहेर ते देतात ते पाण्याचे.
ए, आउट झाली मम्मा.
काका मला म्हणाले बरोबर.
बस.
घर तरी नको बघायला आता घर तरी.